आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी पंचवीस खास टिप्स नक्की बघा. तर मित्रांनो, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल मायभूमीवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचवीस अशा टिप्स देणार आहे ज्यांचा वापर केल्याने तुम्ही नेहमी निरोगी राहाल. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला. एक. त्वचेच्या मृत पेशांपासून मुक्ती होण्यासाठी अननस नैसर्गिक क्रम म्हणून काम करतो. अननसाचा रस केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. दोन. ओलं खोबरं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तीन. दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारांपासून सहज वाचवता येते आणि लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होते. चार. बडीशोप मिसळून दूध पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. पाच. दात कमजोर किंवा हलत असल्यास दातावर आल्याचे पेस्ट लावल्याने दात मजबूत होतात. सहा. अननसाचा रस पिल्याने त्वचा लवचिक आणि हायड्रेट राहण्यास मदत होते. मुरुमावर उपचार करण्यासाठी अननस फायदेशीर आहे. सात. जास्त प्रमाणात चहा, कॉफी पिणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते, कारण चहा आणि कॉफीमध्ये कॅफेन नावाचा घटक असतो. आठ. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी संध्याकाळी पपई खावी. नऊ. पालकमध्ये व्हिटॅमिन ए, सी, आयरन आणि फोलेट सारखे घटक असतात जे केसांची वाढ होण्यास मदत करतात आणि केस गळणे थांबवतात. दहा. सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपले शरीर थकले आणि सुस्त असते. यावेळी तळलेले अन्न जसे की पराठा, पुरी इत्यादी पचनास त्रास होऊ शकतो. अकरा. उकळलेले तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत, मुलायम आणि चमकदार होतात. बारा. काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. तेरा. पोटदुखीचा त्रास होत असेल तर छोटी वेलची हळूहळू चावून खावे, पोटदुखीपासून आराम मिळतो. चौदा. दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती मिळते. पंधरा. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. सोळा. जेवणानंतर जडपणा जाणवत असेल तर पुदिन्याची पाने पाण्यात उकळून प्या, यामुळे पोटातील जडपणा दूर होतो. सतरा. अंडी फ्रीजमध्ये जास्त काळ साठवून ठेवू नयेत. अंडी फ्रीजमध्ये अधिक दिवस ठेवल्यानंतर खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. अठरा. खोबरेल तेलात थोडी हळदी मिक्स करून काळ्या वर्तुळावर पंधरा मिनिटे राहू द्या आणि नंतर पाण्याने चेहरा स्वच्छ करा. यामुळे काळी वर्तुळे लवकर दूर होतील. एकोणीस. शरीरात सूज असल्यास काळी मिरी लोण्यासोबत खाल्ल्याने आराम मिळतो. वीस. जेवणानंतर थोडे जिरे पावडर खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. एकवीस. कोणतेही खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये दीर्घकाळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण पोटाशी संबंधित समस्यांचा धोका असतो. बावीस. सकाळी वेळेवर नाश्ता न केल्याने पोटात गाठ होऊन शरीरात अशक्तपणा येतो.
तेवीस. गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे नाजूक होतात, त्यामुळे केस कधीही गरम पाण्याने धुवू नये. चोवीस. दोन ते तीन महिने खूप कमी मीठ असलेले जेवण करा, यामुळे तुमचे शरीर नव्वद टक्के आजारांपासून दूर राहते. पंचवीस. कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून पिल्याने उलट्या लगेच थांबतात. तर या होत्या पंचवीस खास टिप्स फक्त तुमच्यासाठी. या टिप्सला तुम्ही जर रोजच्या जीवनात वापरले तर तुम्ही आयुष्यभर निरोगी राहू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.